नवीन लागवड झाली नेपीरची. कालच्या आठवड्यामध्ये अशी बातमी ऐकली कुठंतरी दोन तीन रुपये दुधाची कमी झाली. होतं नव्हतं ते अवसान शेतकऱ्याचं गळालं. आपलं कसं व्हायचं? काही होत नाही. नियोजन चांगलं करा, जे खर्चाची गोष्ट आहे ते कमी करा, काही होणार नाही, घाबरायचं कारणच नाही. याच्यामध्ये महत्त्वाचा भाग आहे की हिरव्या वैरणीचे नियोजन. आपण काय करायचं, आपण जी वैरण वापरतोय, जी हिरवी वैरण वापरतोय, आपण पंधरा सोळा किलो वापरतोय अशी शिफारस करतोय. पण आता मी एक जरा नवीनच फंडा काढलाय, वीस किलो हिरवी वैरण. तुम्ही म्हणलं हे काय काढलंय? नक्कीच एका गाईला वीस किलो मोजून हिरवी वैरण द्यायची. त्याच्यामध्ये पाच किलो मुरघास टाकायचा आणि पंधरा किलो हिरवी कुटी, ती कशाची, दहा किलो नेपीर आणि पाच किलो दशरथ. दशरथ गवत हे एक चांगलं वरदान आहे आपल्याला. अतिशय चविष्ट, रुचकर आणि हाय प्रोटीन, अठरा टक्के सोळा टक्के प्रोटीन असलेली वैरण, द्विदलवर्गीय, फॉस्फरस कॅल्शियम त्याच्यामध्ये भरपूर आहे. म्हणून पाच किलो मुरघास, पाच किलो दशरथ आणि दहा किलो सुपर नेपियर. ही सुपर नेपियरची लागवड केलेली आहे. याला तणनाशक पण मारून झाले. साधारण एक महिन्याचा प्लॉट आहे. सुरुवात आहे, लागण पहिल्यांदा उशिरा येते. शाश्वत वैरण सुपर नेपियर आपल्याला एक रुपया किलो पडतंय. पाच दहा वर्षे आरामात चालत राहतंय. याचा खर्च कमी आहे. याला खुरपणी कोळपणी भानगडी काही नाही. ते एकदा वर गेलं की कसलंही तगन गवत याच्यामध्ये येत नाही. तोच प्रकार आहे दशरथचा. दशरथ गवतामध्ये काही येत नाही. पाच वर्षे त्याच्यामध्ये मशागत करायची गरज नाही. आणि मुरघास आहे तो आत्ता जानेवारीमध्ये फक्त आणि फक्त मेगा स्वीट, दुसऱ्या कुठल्याही मे वैरणीचा मुरघास करायचा नाही, दुधाला उतरत नाही. तर तो मेगा स्वीटचं वैरण आता चांगली येते. जानेवारीपासून मे अखेरपर्यंत ती वैरण एकदम चांगली येते आणि ती वैरणीचा मुरघास करायचा. आणि अशा पद्धतीचं तुम्ही पाच किलो मुरघास, पाच किलो दशरथ आणि दहा किलो नेपियर असं वीस किलो हे केल्यास तुमचं गोळीपेंड एक रुपयानं कमी होईल. म्हणजे आपण पाच किलो वैरण वाढवले फक्त पाच दीड पाच रुपयाची आणि तिकडं पस्तीस रुपये कमी झाले. दोन दोन किलोच्या वर तुम्ही खुराक द्यायचं नाही, तो पण गोळीपेंड नाही. गहू भुसा, मका भरडा, हरभरा काढणा, साळीची तांब आणि दहा टक्के पेंड किंवा भाजलेले सोयाबीनचा भरडा. सोयाबीन स्वस्त आहे पेंडीपेक्षा, म्हणून तो देऊ शकता. आणि ती घरची वय पशुखाद्य तयार केल्यास ते पंचवीस रुपये किलो पडतंय. ते दोन किलो सकाळी, दोन किलो संध्याकाळी, शंभर रुपयाचं पशुखाद्य आणि वीस किलो एका वेळेला, वीस किलो एका वेळेला, चाळीस किलो वैरण, पन्नास चाळीसच रुपये किलो पडतं ते, पण मुरघास थोडासा जास्त पडतो म्हणून पन्नास रुपयाची वैरण. हे झाले दीडशे रुपये. आणि दहा किलो दहा रुपयाचं मिनरल अमुक तमुक हे असेल ते एकशे साठ रुपयामध्ये तुमची गाय अगदी चांगल्या पद्धतीनं जगून निघते, हेल्दी राहतात, दूध भरपूर देणार आणि त्या गायी दूध देतील. आणि असं नियोजन करा. आता मी करायला लागलो आहे, नेपेर केलं आहे, इकडं मेगाशूट केलं आहे, ते मेगाशूट दाखव, ते मेगाशूट आहे, त्याचं मुरघास करणार, नेपेर रोजच्या वापराला ठेवणार. आणि आता दशरथ मी पूर्वी केलं होतं, गेल्या वर्षी मोडलं आहे, आता पुन्हा पेरायला लागलं दशरथ. अशा पद्धतीचं वैरण तुम्ही केली पाहिजे तर तुम्ही जगणार, नसेल तर हा धंदा मरणार. माझं वेळोवेळी सांगणं आहे, अतिशय चांगल्या पद्धतीची वैरण करा, कमी खर्चाची वैरण करा, पशुखाद्याचा खर्च कमी करा आणि असं करा. मी वेळोवेळी सांगतोय, आपण माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला महत्त्वाची माहिती मिळेल. आयकॉन बटन दाबा, काहीतरी कमेंट्स करा, तुमच्या शंका असतील तर त्यात लिहा, मी तुम्हाला त्या शंकेचं निरसन करेन. असा अनुभवाचा बोल मोफत तुम्हाला कुठेही मिळणार नाही. खरे अगदी खोटं काहीतरी सांगायचं आणि लबाड बोलायचं ते आपल्याकडं नाही आहे. समोर ही नेपियर आहे, एक महिन्याचं सुपर नेपियर चांगलं आहे. याला काय आहे, कूस नाही आहे, मऊ आहे पानामध्ये, बाजरी ज्वारीसारखं हे मऊ आहे आणि फुटवा भरपूर आहे. ह्याला यील्ड आहे पंचवीस टनाचं, पंच्याहत्तर दिवसात टाकायला येतं आहे. आणि हे पंचवीस टनाचं यील्ड असल्यामुळेच आपण ह्याला ह्याला खर्च कमी आहे. याचं खर्च कमी आहे म्हणूनच याचं उत्पादन आपल्याला एक रुपये किलो जरी आपण ह्या शेताला दिलं तरी वर्षाचे लाख रुपये हे ऊसाचे ऊसाच्या पेक्षा जास्त उत्पन्न होतं आहे. म्हणून एक रुपया दशरथ वगैरे आणि मुरघास आपण त्याच्यावर टाकतोय थोडा, आणि हे मिक्स केलेलं वैरण तुम्ही वापरा, अनुभव घ्या आणि हा व्यवसाय फायदेशीर करा. नेपेरची लागवड आता करा, दसऱ्याची लागवड करा आणि मुरघासासाठी मेगाशीटची पण लागवड आता करा पुढच्या महिन्यामध्ये जरा थंडी कमी झाल्यास. आणि तिन्हीच तुम्ही कॉम्बिनेशन करून तुमचा धंदा व्यवसाय दुधाचा समृद्ध करा. भेटूया पुढच्यामध्ये.